नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. सुनेत्रा पवार घेणार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ, महाराष्ट्राला मिळणार पहिल्या महिला उपमुख्यमंत्री. मित्रांनो, नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजकीय वर्तुळातून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आज सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रवादीच्या गोटात घडामोडींना वेग आला असून उपमुख्यमंत्री पदासाठी सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळणार आहेत. आज सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांची मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यानंतर सायंकाळी सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. अजित पवार यांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांनी या संदर्भात सुनेत्रा पवार यांच्यासोबत चर्चा केली आहे. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची साठी होकार दिला आहे. आता त्या आज सकाळी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. दरम्यान सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या गोटात घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व वरिष्ठ नेते छगन भुजबळ, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल हे सर्व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी वर्षा निवासस्थानी दाखल झाले होते. वर्षा निवासस्थानी बैठक झाली आणि या बैठकीनंतर अखेर सुनेत्रा पवार यांच्या नावावर उपमुख्यमंत्रीपदासाठी शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे हे आता पक्षाचे कार्याध्यक्ष असलेल्या प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे. आज सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादीच्या आमदारांची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीमध्ये गटनेत्याची निवड करण्यात येणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करायचे, गटनेता कशा पद्धतीने निवडायचा, या सर्व गोष्टीवर आता चर्चा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.